नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसं काय पब्लिक? तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आत्ता आहे आपण टेरेसवरती. तर आत्ता आपण आलो होतो जरा म्हणलं थोडंसं जरा सकाळी व्यायाम केला होता, जर म्हणलं जरा पाय जरा मुंगी आल्या होत्या, तेव्हा आता आपण होतो टेरेसवरती. तर आमची ही छोटीशी बाग बघू शकताय तुम्ही. झेंडूची फुलं आहेत, परत लिंबोणी आहे, तुळस आहे, कांदा आहे, कांदा आहे, परत लसूण आहे, लसूण काढला वाटतं, परत लिंबोणी झाड आहेत, कोरफड आहे. तर आमची छोटीशी गार्डन कशी वाटली तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण आत्ता टेरेसवरती आलो होतो. तर आमच्या टेरेसवरचा व्ह्यू बघू शकताय, एक छानशी झलक. तर आता आपण जाणार आहोत खाली. तर आपण ही पिशवी न्यायला आलो होतो. तर आपल्याला अजून आपल्याला अजून भरपूर काम करा, तर आंघोळ करायची, डबे लावायचे. तर हे आहे आमचं. तर मित्रांनो, आपण आता पॅम्पलेट लावायला आलो, बघू शकताय तुम्ही. आणि आपल्या मेसची पॅम्पलेट लावायला आलो होतो, बालगुडे मेसची. तर आत्ता वाजले सकाळच्या वाजल्यात पाच वाजून तीस मिनटं झाले. तर आता आपण आहे आपल्या चौकात. तर आत्ता आपण राम मंदिरापाशी आहे. तर हे तर पण पॅम्पलेट लावलेत, पुढच्या साईडला पण पॅम्पलेट लावलेले आहेत मित्रांनो. आता आपण आज इलेक्ट्रिक गाडीवर आलोय. चला आता सिंहगड कॅम्पसमध्ये जाऊया डबे द्यायला. तर आता आपण चाललोय सिंहगड कॅम्पसमध्ये मित्रांनो. चला पॅम्पलेट लावायला, कारण आज सिंहगड कॅम्पसमध्ये लावायचे. तर आपला जरा बिझनेस कमी झाला होता, सेल कमी झाली होती, त्यामुळे परत चाललोय कॅम्पसमध्ये. तर आताच आपण घरी आलो पॅम्पलेट लावून. तर आता आपण आलेलो घरी. तर आपण चहा पिऊया मस्तपैकी, चहा पिऊन घेऊ. चहा पेत पेत लगेच ब्लॉग शूट करायला चाललाय. म्हणजे आत्ता तर वाजले साडेसहा. अभ्यास तर तिचे आज पेपर आहेत, बघू शकते. तर आता डबं लावून घेऊया पहिले, सकाळ सकाळ पहिलं काम करून घेऊया ते.
तर आता आपण चाललोय डबे द्यायला. तर सकाळचं आपलं काम आहे. तर हे काही डबे घेतलेत, हे सकाळचे आपले भाजी चपातीचे डबे असतात. तर आता जाऊया. काही गाडी पण चार्जिंग लावली होती आणि सकाळी पॅम्पलेट देऊन आलो होतो. आता चला, तर आता आपण डबे द्यायला आलोय मित्रांनो, बघू शकताय तुम्ही सकाळ सकाळ सकाळचं छान वातावरण झालंय. तर आता आपण डबे घ्यायला आलोय, तर डबा घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण डबे द्यायला आलोय, तर कारण आपल्या पाच सहा ठिकाणी डबे द्यायचे त्यातला आता एक ठिकाणी आलोय. आता अजून इथनं आपल्याला परत जायचं सिंहगड कॅम्पसमध्ये, तिथले आपले डबे राहिलेले मोकळं, कारण मोकळे डबे झाले रात्रीचे, ते गोळा करून घेऊन यायचे. परत हॉस्टेलमध्ये जायचं, तिथं दोन ते कालचे गायब झाले ते आहेत का बघायचे. तर आता डायरेक्ट तिकडे भेटूया, तिकडे जाऊया. तर आता आपण चाललोय सिंहगड कॅम्पसमध्ये. तर मित्रांनो आपण आता आलोय गाडी सर्व्हिसिंग करायला. तर आता गाडी आपली खोलायची अजून. आता तर आपण आता चाक खोलणार आहे. रोशम गीतानम. आता आपण गाडी तर आपण आता गाडी खोललेली आहे, बघू शकते काम चाललेले. अच्छे. तर आपल्या चाकाची बेरिंग फुटलेली आहे भावांनो, लय मोठा लोचा झालेला आहे.
आणि याचं डोकं पण फुटणार आहे.
तर आमचा मेकॅनिक आहे आज.
गांड मारायला बस के.
तर ह्याला पण व्हायरल करा जरा थोडस मित्रांनो. लाट पोळी साधी गो, त्याच्यातलं गबाळ निघालेलं आहे, तर बघू शकताय. अच्छा ते साडी आणि लाली लाल बेरिंग फुटली आज, मोठा उद्योग होऊन बसला रे. पहिल्यांदा बेरिंग फुटली असेल यार माझी. माझा काढ.
तर तर आपली पद्धती आहे भावांनो, कशी आहे बघा.
काय करावं बाबा, नाहीतर याला हजार रुपये देऊन टाकायला.
अरे हळू हळू हळू, गरिबाची सायकल आहे. <laughs> न नको नागडी नको,
जाण.
अरे नको, कशाला घाण करते, राहू दे ना परत. ग्रीन बुश बसूया, ग्रीन बुश इथं बसवायच्यात. आपलं ग्रीन बुश टाकून झालेलं आहे. तर आता आपलं दुसरं काम चाललंय, फिटिंग करून घेऊया सर्व. अजून मागचं चाक करायचंय, अजून याचं लायनर साफ करायचं आहे, परत कार्बोरेटर साफ करायचं आहे. दिल तो खुश है अपना रे. तांबडी चांबडी तांबडी उन्हात लक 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 लकते. तर आपण आता मागचं चाक झालंय खोलले, तर हात बघ किती काळे झाले. तर मागचं चाकाचं काम चाललंय. तर आता आपण चाललोय डबे आणायला मोकळे. तर रात सकाळी दिले होते डबे, ते आता डबे आणायला जाऊया. तर आता आपल्या गाडीवर, तर आता आमच्या इथं थोड्या दिवसात इथं बिल्डिंगचं काम चालू आहे. चला जाऊया.